तुम्ही कोणीही असा, म्हणजे तुम्ही विद्यार्थी असा, तुम्ही व्यावसायिक असा, तुम्ही शेतकरी असा, तुम्ही कामगार असा किंवा तुम्ही एखाद्या मल्टीपर्पज कंपनीमध्ये एक उच्च पगाराचा नोकरदार सुद्धा असा, तुम्ही कोणी जरी असला तर तुम्हाला भाषणकला येणं हे गरजेचं आहे. तुम्ही विद्यार्थी जर असाल तर तुम्ही अप्रतिम असं प्रेझेंटेशन करू शकता आणि तुमचा प्रोजेक्ट हा तुमच्या शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना पटवून देऊ शकता. जर तुम्ही व्यावसायिक असाल तर तुमचं जे प्रॉडक्ट आहे त्या प्रॉडक्टची माहिती तुम्ही देऊन तुम्ही त्याचं जास्तीत जास्त सेलिंग करू शकता. तुम्ही जर शेतकरी असाल तर त्या शेतीच्या माध्यमातून जे काही तुम्ही उत्पन्न घेता त्या उत्पन्नाच्या व्हिडिओ बनवून तुम्ही एक चांगले यूट्यूबर सुद्धा होऊ शकता. जर तुम्ही व्यावसायिक असाल तर यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून अथवा इंस्टाग्रामच्या माध्यमातून तुम्ही व्हिडिओ बनवून तुमचा स्वतःचा ब्रँड हा क्रिएट करू शकता. याचाच अर्थ काय, तर तुम्ही कोणीही असा, भाषणकला जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही यशाच्या शिखरावरती जाण्यास लवकर पात्र व्हाल, किंबहुना तुमचं जे मार्केट आहे ते ग्लोबल होईल. आत्ताचा जो काळ आहे तो इंटरनेटचा काळ आहे, आता जो जो काळ आहे तो AIचा काळ आहे आणि आत्ताचा जो काळ आहे जो सोशल मीडियाचा प्रभावीपणे वापर करेल ना त्याचाच खऱ्या अर्थानं काळ आहे. आपल्याला विश्वास नांगरे पाटील माहीत असतात, आपल्याला नितीन बानुगडे पाटील माहीत असतात, किंबहुना आपल्याला जे काही मोटिवेशनल ट्रेनर आहेत, जे जबरदस्त व्याख्याते आहेत, ते व्याख्याते माहीत असतात. का बरं? इतर क्षेत्रामध्ये माणसं मान्यवर नाहीत का? पण त्या प्रत्येकाचं नाव तुम्हाला माहीत आहे का? तर नाही आहे. आज विश्वास नांगरे पाटील असतील किंवा इतर जी काही बोलणारी मंडळी असतील ती आपल्याला का बरं माहीत आहेत? तर ही समाज माध्यमासमोर आपला संवाद साधत असतात. अनेक कॉलेज आहेत, त्या कॉलेजमध्ये यांचे व्याख्यान होत असतात, म्हणून ही आपल्याला माहीत आहेत. असे कित्येक अधिकारी आहेत की जे अधिकारी मोठ्या पदावरती आहेत पण त्यांची नावं आपल्याला माहीत नाहीत. परंतु किरण बेदी असतील, तुकाराम मुंढे साहेब असतील, विश्वास नांगरे पाटील साहेब असतील, ही काही हाताच्या बोटावरती मोजण्या इतकी अधिकारी मंडळी आपल्याला माहीत आहेत. याचं सर्वात महत्त्वाचं कारण या व्यक्तिमत्वाकडं भाषणकला प्रभावी होती. आणि म्हणून जर आपल्याला आपल्या क्षेत्रामध्ये यशस्वी व्हायचं असेल, जर आपल्याला व्यावसायिक आपण असाल, आपल्याला आपला ब्रँड, आपली वस्तू ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायची असेल तर आपल्याला भाषणकला येणं गरजेचंच आहे. आणि भाषणकला शिकणं म्हणजे खूप अवघड नाही, त्याच्यात रॉकेट सायन्स अजिबात नाही. योग्य मार्गदर्शन असेल, सातत्यानं सराव असेल तर तुम्ही सुद्धा भाषणकला शिकू शकता. आणि ही भाषणकला नेमकी कशी शिकायची हेच या यूट्यूब चॅनेलचं आपलं प्रमुख ध्येय आहे. आणि म्हणून मित्रांनो, तुम्ही जर या चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याचप्रमाणे आपण ऑनलाईन माध्यमातून विविध कोर्सेस घेत असतो. अतिशय माफक फीमध्ये आपण भाषणकला शिकवत असतो. जर तुम्हाला ऑनलाईन भाषणकला शिकायची असेल तरी सुद्धा तुम्ही मला कॉल करू शकता. तुमच्या स्क्रीनवरती खाली माझा नंबर डिस्प्ले होईल, त्या ठिकाणी तुम्ही कॉल करू शकता. आपल्या ऑनलाईन सुद्धा बॅचेस असू शकतात. मित्रांनो, भाषणकला खूप महत्वाची आहे. तुम्ही जर भाषणकला शिकलात तर यशाच्या शिखरावरती तुम्ही गेल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण छत्रपती शिवरायांचा विचार करूयात. छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवरायांसाठी इथले मावळे मरायला तयार होते. मग असं काय होतं हो छत्रपती शिवरायांकडं की माणसं मरायला तयार होती? पहा, छत्रपती शिवरायांकडं अनेक कलागुण होते, छत्रपती शिवरायांकडे अनेक कौशल्य होती. त्याच्यामधलं सर्वात महत्वाचं मला वाटतं जे कौशल्य होतं ते होतं संवाद कौशल्य, ते होतं भाषण कौशल्य. छत्रपती शिवराय ज्या तऱ्हेनं बोलायचे, ज्या ताकदीनं बोलायचे, ज्या प्रेमानं बोलायचे, त्या ताकदीवरती त्या प्रेमावरती समर्पित होऊन पुढे जाऊन मावळा मरायला सुद्धा तयार होतो. ही ताकद छत्रपती शिवराय यांच्या कम्युनिकेशन स्किलची, संवाद क्षेत्रामधल्या स्किलची आहे, हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार करूयात. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचं संविधान लिहिलं, तेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस बोलण्यासाठी उभे राहायचे त्यावेळेस हजारोचे हजारो माणसं ही बाबासाहेब आंबेडकरांना ऐकायला थांबायची. बाबासाहेबांची जी शब्दफेक होती, बाबासाहेबांच्या आवाजातला जो चढउतार होता आणि बाबासाहेब आंबेडकरांची जी मांडणी होती ती अप्रतिम होती. आणि म्हणूनच ना बाबासाहेबांच्या एका शब्दावरती अनेकांना धर्म परिवर्तन केलं. ही ताकद बाबासाहेब आंबेडकरांची जी अनेक कौशल्य आहेत त्यापैकी सर्वात महत्वाचं कौशल्य असणारं भाषण कलेचंच होतं ना. आपण जर पुढे गेलो तर स्वामी विवेकानंद असतील किंवा इतर जे काही आपले महापुरुष आहेत त्या महापुरुषांचा विचार केल्यानंतर ह्या प्रत्येकाकडं संवाद कौशल्य होतं, भाषण कौशल्य होतं. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जर आपण चरित्र वाचलं तर यांच्याकडे देखील अतिशय समर्पकपणे संवाद कौशल्य, भाषण कौशल्य होतं. अण्णाभाऊ साठेंचा जर आपण विचार केला तर माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, हजारो लोकांसमोर पोवाडे गाणारा आणि स्वतःच मत मांडणारा हा शाहीर आपल्या मनामध्ये का रुजला?
कारण या माणसाकडे, या महापुरुषाकडे ते कौशल्य होतं. आणि म्हणूनच या जगाच्या पाठीवरती ज्या ज्या काही क्रांत्या झाल्या ना, त्या क्रांत्यातल्या माणसं बघा, महात्मा गांधीजींनी या भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी प्रयत्न केले. त्या महात्मा गांधीजींचं संवाद कौशल्य किती छान होतं. म्हणूनच काय, जर आपल्याकडे संवाद कौशल्य असेल, जर आपल्याकडे भाषण कला असेल तर आपण यशाच्या शिखरावरती पोहोचल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच मित्रांनो, भाषण कला शिकायची आहे तर आत्ताच आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. जर तुम्हाला माझ्याकडून वैयक्तिकरित्या शिकायचं आहे तर तुम्हाला खाली नंबर दिसतोय, त्या नंबरवरती कॉल करा. आपल्या ऑनलाईन बॅचेस सुद्धा आहेत आणि ज्यांना ह्या ऑनलाईन बॅचेस घेणं शक्य नाहीये त्यांच्यासाठी मी नवनवीन व्हिडिओ टाकणारच आहे. धन्यवाद.